नमस्कार मित्रांनो, आज आपण कादंबरी व त्यांचे लेखक कोणकोणते ते आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघणार व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, श्रीमान योगी रणजित देसाई, स्वामी रणजित देसाई, मृणालिनी राम गणेश गडकरी, त्यानंतर ययाती VS Khandekar, त्यानंतर नटसम्राट कुसुमाग्रज, त्यानंतर हरिपाठ संत ज्ञानेश्वर, त्यानंतर पानिपत विष्णू खांडेकर, त्यानंतर झुंजारराव नसी फडके, त्यानंतर छावा शिवाजी सावंत, त्यानंतर मृत्युंजय शिवाजी सावंत, त्यानंतर बटाट्याची चाळ पु ल देशपांडे, त्यानंतर कोसला भालचंद्र नेमाडे, त्यानंतर हिंदू भालचंद्र नेमाडे, त्यानंतर राऊ रणजित देसाई, त्यानंतर झुंज साने गुरुजी, त्यानंतर श्यामची आई साने गुरुजी. धन्यवाद.